नमस्कार, आजचा हवामान अंदाज काय आहे ते आपण पाहणार आहोत. पावसासाठी तयार होतोय पोषक हवामान. राज्याच्या किमान तापमानात झालेल्या वाढीमुळे राज्यात गारठा कमी झाला आहे. दुपारच्या वेळी उन्हाचा चटका आणि उकाड्यातील वाढ कायम आहे. आज राज्याच्या किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात पावसाला पोषक हवामान होत असून शुक्रवारपासून हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. उत्तर भारतात थंडीचा कडाका कमी झाला आहे. मंगळवारी हरियाणातील कर्नाल येथे देशाच्या सपाट भूभागावरील नीचांकी 4.2 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. उर्वरित देशाच्या किमान तापमानात वाढ झाली आहे. यातच मध्य प्रदेशपासून विदर्भ, मराठवाडा, कर्नाटकापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाला पोषक हवामान होत आहे. राज्यात कमाल आणि किमान तापमानात वाढ झाली आहे. निफाड येथील गहू संशोधन केंद्रात नीचांकी 10 अंशे तापमान नोंदवले गेले असून उर्वरित राज्यात किमान तापमान 11 ते 22 अंशेस दरम्यान आहे. तर कमाल तापमानात वाढ झाल्याने सांताक्रूज येथे राज्यातील उच्चांकी 36.3 अंशे सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. अनेक ठिकाणी पारा 33 अंशाच्या वर आहे. आज किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता आहे. आणि हो, तुम्हाला माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. अशा दररोजची दररोज ताजी माहिती जाणून घेण्यासाठी शेतकरी पुत्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.